मैत्री जुनी असली तरी काळाप्रमाणे अपडेट करावी लागते आणि जागतिक राजकारणात भारताचा सर्वात जुना आणि भरोशाचा मित्र म्हणून रशियाकडे पाहिले जाते. नमस्कार मंडळी, creativeiproductionsमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin 4 आणि 5 डिसेंबर 2025 रोजी भारत दौऱ्यावर येत आहेत. निमित्त आहे 23वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद. ही भेट का महत्त्वाची आहे आणि याचे भारतासाठी काय फायदे आहेत, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मित्र हो, ही भेट म्हणजे केवळ औपचारिक भेट नाही, तर दोन बलाढ्य देशांमधील विशेष आणि विशेष अधिकार प्राप्त धोरणात्मक भागीदारी म्हणजेच special and privilege strategic partnership अधिक मजबूत करण्यासाठी टाकलेले हे एक मोठे पाऊल आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या माहितीनुसार या भेटीदरम्यान प्रामुख्याने तीन गोष्टींवर चर्चा होण्याची शक्यता आहे. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संरक्षण. संरक्षण क्षेत्र हे नेहमीच भारत रशिया मैत्रीचा कणा राहिला आहे. या चर्चेत S-400 हवाई सुरक्षा प्रणालीच्या पुढील युनिट्सबद्दल आणि भारताला भविष्यात Su-57 सारख्या आधुनिक लढाऊ विमानांची गरज आहे का यावर महत्त्वाची बोलणी होऊ शकतात. थोडक्यात काय तर भारताची लष्करी ताकद वाढवणे आणि रशियाला आपला प्रमुख भागीदार म्हणून टिकवून ठेवणे हे दोन्ही देशांचे उद्दिष्ट आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे व्यापार आणि ऊर्जा. गेल्या काही वर्षात रशियन तेलाच्या आयातीमुळे दोन्ही देशांचा व्यापार वाढला आहे. पण फक्त तेल आयात करून चालणार नाही, तर व्यापाराचा समतोल राखण्यासाठी भारताकडून औषधे, शेतीचा माल आणि मशिनरी रशियाला निर्यात करण्यावर भर दिला जाईल, जेणेकरून अमेरिकेच्या निर्बंधांचा किंवा जागतिक घडामोडींचा या व्यापारावर कमीत कमी परिणाम होईल. तिसरा आणि सध्याचा सर्वात संवेदनशील मुद्दा म्हणजे युक्रेन युद्ध. भारताची भूमिका इथे खूप महत्त्वाची आहे. आपण कोणत्याही एका गटाच्या दबावाखाली न येता आपले धोरणात्मक स्वातंत्र्य म्हणजेच स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी जपली आहे. एका हाताने जुन्या मित्राशी संबंध टिकवायचे आणि दुसऱ्या बाजूने युद्धाला विरोध करून शांततेचा आग्रह धरायचा, ही दुहेरी कसरत भारत अत्यंत हुशारीने करत आहे. थोडक्यात सांगायचे तर 23वी भारत रशिया शिखर परिषद हे जगाला दाखवून देईल की परिस्थिती कितीही बदलली तरी भारत आणि रशियाची मैत्री आजही अतूट आहे. ही परिषद केवळ कागदावरच्या करारांपुरती मर्यादित नसून ती भविष्यातील जागतिक स्थिरतेचा एक रोडमॅप म्हणून ठरणार आहे. मंडळी, रशियासोबतच्या या मैत्रीबद्दल आणि पुतीन यांच्या भारत दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, creativeiproductionsच्या अशाच अभ्यासपूर्ण आणि रंजक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.